जमीन मोजणीसाठी एक वर्षापूर्वी केलेल्या अर्जावर अजूनही कार्यवाही होत नसल्यानं त्रस्त झालेल्या एका महिला अर्जदारानं संबंधित भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकाऱ्याला विचारणा केली. या, यावेळी त्याच्याकडून अरेरावीची आणि उद्धटपणाची वागणूक मिळत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. बुलढाण्याच्या मोताळा भूमी अभिलेख कार्यालयातील हा प्रकार असून अशा मुजोर अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी देखील या महिलेनं केली आहे. रवींद्र मोरे यांनी आपली जमीन मोजण्यासाठी वर्षभरापूर्वी अर्ज केलाय, मात्र अजूनही जमिनीची मोजणी केली जात नसल्यानं पत्नीसह कार्यालयामध्ये जाऊन विचारणा केली असता जाधव नामक अधिकाऱ्यानं त्यांना उद्धटपणाची वागणूक दिल्याचा व्हिडिओ सध्या दिसून येत आहे. तर सदरील अधिकाऱ्यावर नियमानुसार शिस्तभंगाची कार्यवाही प्रस्तावित करण्यात येईल आणि रवींद्र मोरे तक्रारदार यांची नऊ जुलै रोजी जमीन मोजणी पूर्ण करून प्रत देण्यात येणार आहे, अशी प्रतिक्रिया भूमी अभिलेख कार्यालयाचे उपाधीक्षक विजय सवतडकर यांनी दिली आहे.
सर, आपल्या अ, मोताळा कार्यालयातील एक जाधव नामक जे काही अधिकारी आहे, हे एका महिलेसोबत अरेरावी किंवा अर्वाच्य भाषेत बोलत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो. काय नेमकी याची चौकशी केली का, काय कारवाई होणार आहे?
अ, आपण जो व्हिडिओ दाखवला, व्हिडिओ व्हायरल झालेला, जो सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघितल्यानंतर आम्ही आता त्यांच्यावर जी काही नियमानुसार कारवाई आहे कार्यालयीन, ती कार्यालयीन कारवाई त्यांच्यावर करू. त्याचप्रमाणे ते जे रवींद्र मोरे आहेत नामक ज्यांची मोजणीचं प्रकरण आहे, तर त्यांना नऊ सात दोन हजार पंचवीस ही सुधारित तारीख त्यांना देण्यात आलेली आहे आणि त्याच दिवशी त्यांची त्या ठिकाणी मोजणी होऊन त्यांना त्यांची जी कप्रत आहे ती त्यांना त्या ठिकाणी निर्गमित करण्यात येईल आणि जो संबंधित कर्मचारी त्यांच्यावर जी नियमानुसार आपण कारवाई आहे शिस्तभंगाची ती आपण प्रस्तावित करू.